सकाळी सकाळी बनत आहे डिकॉक्शन चहा आणि इकडे बिस्किट पण दिनेशने खायला घेतलेले आहेत. म्हणजे हे बिस्किट मला चहासोबत, हेच काय कुठलेही बिस्किट चहासोबत आवडत नाहीत, असा चहा घ्यायला छान वाटतो. तर चहा बनलेला आहे, अगोदर मी चहा घेते आणि आज मी बनवत आहे दुधीची भाजी, म्हणजे वेगळ्या पद्धतीने. आपण अशीच बनवली तर मुलं खायला नानू करतात, तर कोफ्ते म्हणून मी भाजी बनवणार आहे. खूप छान ही भाजी बनते. एक ताई म्हणत होत्या, ताई तुझं बघून मी दुधी आणली, धपाटी बनवली, आणखीन दुधी ठेवलेली आहे, तू काय रेसिपी म्हणजे कशा पद्धतीने भाजी बनवशील ते लवकर शेअर कर, म्हणजे मी पण तशीच बनवते. तर खूप छान वाटतं असे कमेंट वाचल्यानंतर, खरंच छान वाटतं. तर दुधीवरची पूर्णपणे साल काढून घेतलेली आहे आणि खिसणी घेतलेली आहे, खिसणीवरती हे दुधी खिसून घ्यायची आहे. पूर्णपणे दुधी खिसून यामध्ये एक दोन बिया निघाल्या तर ते आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत. आणि या दुधीमध्ये ना जास्त बिया नव्हत्या, <laughs> म्हणजे निघालेल्याच नव्हत्या. म्हणजे एखादी दुधीमध्ये इतक्या बिया असतात ना की म्हणजे ते वेचून काढावे लागतात, पण यामध्ये तितक्या नव्हत्या. तर इकडं पूर्ण दुधी मी खिसून घेतलेली आहे आणि आता याचं एक्स्ट्राचं पाणी पिळून काढायचं आहे. म्हणजे पाणी आपण असंच ठेवलं तर जास्त बेसन लागतं आणि भाजी बेसन बेसन होते, म्हणून पूर्ण पाणी मी इकडं छान दाबून दाबून काढलेलं आहे. आणि पाणी टाकून द्यायचं नाही, असं साईडला ठेवून द्यायचं आहे, नंतर आपण ते भाजीमध्ये यूज करू. छान असतं, पौष्टिक असतं, टाकायचं नाही. किंवा असंच आपल्याला जर ज्यूस याचा आवडत असला तर प्यायला घेऊ शकता. तिकडं हे पाणी मी असं साईडला झाकून ठेवलेलं आहे आणि इकडं संग संग ग्रेव्हीची पण तयारी आम्ही करत आहोत. दिनेशला म्हणलेलं आहे की तू ग्रेव्हीची तयारी करून दे, म्हणत आहे मम्मी ही भाजी बनवू नको, रोजचं वरण भात बनव ना, किती छान बनतं ते. कारण मुलांना ना एक खायची सवय झाली ना, दिनेशचं तरी तसंच आहे, वरण भातापुढे दुसरं काही आवडणार नाही असं आहे त्याचं. पण ही भाजी खूप आवडीनं सगळ्यांनी खाल्लेली होती. आज मी वरण बनवलेलंच नाही आहे. तर इकडं कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेलं आहे 10-12 पाकळ्या आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याची पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे जास्त बारीक आपल्याला वाटायचं नाही आहे, थोडंफार मोठं असलं तरी पण चालतं. तर इकडे वाटण झालेलं आहे. तर थोडासा हा मसाला मी एका वाटीत काढून ठेवलेला आहे आणि बाकीचा मी या खिसलेल्या दुधीत टाकलेला आहे, म्हणजे ग्रेव्हीसाठी लागणार आहे. मी थोडंफार काढून ठेवलेलं आहे, 1 ते 1.5 चमचा. आणि इकडे जे कांदे आहेत ना साल काढून त्यामध्ये पाणी टाकून ठेवलेले, म्हणजे कांदे धुवून घ्यायचे आहेत आणि या कांद्याची म्हणजे बारीक चिरायचं नाही आपल्याला, एका दोन भाग केले. आता हे मिक्सरला बारीक वाटण करायचं आहे, ग्रेव्हीसाठी आपल्याला हे सगळ्या वस्तू लागणार आहेत. तर दिनेशने इकडं सगळं हे चिरून तयारी करून दिलेली आहे, म्हणजे तयारीलाच वेळ लागतो. आणि आता इकडं मी या खिसलेल्या दुधीमध्ये मसाले टाकलेले आहेत. तर अद्रक, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट मी टाकलेली आहे. नंतर हळदी पावडर, धना पावडर आणि बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेला आहे. आणखीन आवडीप्रमाणे यामध्ये धने वगैरे वाटून आपण टाकू शकतो, पण मी कुठलेही खडे मसाले या भाजीमध्ये टाकलेले नाहीत, कारण जसं आपल्या घरी बघत असता जास्त मसाले आवडत नाहीत, खडे मसाले तर अजिबात नाही, त्यामुळे मी काही टाकले नाही, सगळे खडे मसाले स्किप केलेले आहे. तुमच्या घरी खडे मसाले आवडत असले तर 1 चमचा धने, थोडेफार म्हणजे भरडल्यासारखं करून आपल्याला टाकायचं आहे, एकदम बारीकही वाटायचं नाही आहे. पण मी इकडं धनापूड थोडीशी टाकलेली आहे. नंतर चवीपुरतं मीठ आणि 3 ते 4 चमचे बेसन टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं. नंतर मला वाटलं की आणखीन थोडंसं बेसन कमी वाटत आहे, म्हणजे जसं लागत गेलं तसं टाकायचं, एकत्र खूप सारं बेसन टाकायचं नाही आहे. अगोदर मी 4 चमचे टाकले, छान मिक्स करून घेतलं. नंतर मी आणखीन 2 चमचे बेसन टाकलेले आणि छान मिक्स करून घेतलं. म्हणजे टोटल 6 चमचे बेसन मी या भाजीमध्ये टाकलेलं आहे. छान मिक्स करून याचे कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. आणि डब्यातलं तेल संपलेलं होतं तर दिनेशला तेल काढायला सांगितलेलं आहे. आता तळण्यासाठी तेल आपल्याला लागणार आहे. तिकडे सगळेच कोफ्ते मी बनवून घेत आहे आणि संग संग कढई गरम करायला ठेवते, कारण आता तेलही काढून झालेलं आहे. तर तेल गरम होत राहील, म्हणजे छान कडक तेल गरम झाल्यानंतरच कोफ्ते तळून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम परफेक्ट ते कोफ्ते तळले जातील. तर इकडे आणखीन कोफ्ते बनवत बनवतच मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कारण दिनेशच्या पप्पांना आज बाहेर गावी जायचं आहे, म्हणत होते 9 वाजता जाणार आहे. तर मला 8:30 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक करायचा होता आणि तसं तर या भाजीला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून मी तयारीमध्ये थोडंसं अगोदरच म्हणजे लवकरच लागलेली आहे. आणि तसं तर दिनेश पण आहे मदतीला, म्हणजे जी बाकीची तयारी आहे ना ते सगळे दिनेश करून देत आहे. तर इकडं कांदे चिरून धुवून मिक्सरला वाटून दिलेले बघू शकता. आणि इकडे टोमॅटो पण चिरून ठेवलेला आहे, म्हणजे अगोदर कांदे वाटून घेतलेला आहे, नंतर टोमॅटो घ्यायचे आहेत. आणि तोपर्यंत तेल पण गरम झालेलं आहे. तिकडच्या बर्नरवर मी दुसरी कढई ठेवलेली आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी, म्हणजे संग संग भाजी बनवणार आहे आणि पूर्ण स्वयंपाक बनणार आहे. म्हणजे 8:30-9 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक मला बनवायचा आहे. हे जेवण करून जातील, गेल्यानंतर लवकर घरी येत नाहीत, मग तिकडंच लक्ष राहतं आपलं की आले नाही, जेवणही केलं नाही. तर ते जेवण करून गेले की आपणही निश्चिंत राहतो. तर इकडं कोफ्ते मी तेलात टाकलेले आहेत आणि ते तळून घ्यायचे, म्हणजे आलट पलट करत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत छान क्रिस्पी होईपर्यंत. तर तेल छान गरम झाल्यानंतर मी गॅस कमी केलेला आहे आणि तिकडच्या बर्नरवरती मी कोफ्त्याची कढई ठेवलेली आहे आणि इकडे मी ठेवलेली आहे आता ग्रेव्हीची कढई. तर या कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. आणि नंतर जे आपण मसाला बनवून ठेवलेला होता, जसं अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आपण बनवलेली होती, ते यामध्ये मी टाकलेले आहे. पूर्णपणे परतून घेतलेला आहे. आणि नंतर मी टाकलेले यामध्ये जे वाटण केलेला कांदा होता ते टाकून परतून घेतलेला आहे. आणि तिकडं कोफ्त्याकडे माझं लक्ष आहे, त्याला पण आलट पलट करायचं आहे, म्हणजे नाहीतरी त्याला राग येईल, मग ते काय होते एका साईडला करपल्यासारखे होतात आणि एका साईडला कच्चे राहतात, म्हणून आलट पलट म्हणजे दोन्हीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि संग संग इकडं ग्रेव्हीसाठी मी टोमॅटोही मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. म्हणजे दिनेशच्या मनात आल्यासारखं आहे, तर बाहेर जाऊन फोन बघत बसलेला आहे, कारण ते कांदे जेव्हा हे करत होता ना त्यावेळेस खूप डोळ्यातनं पाणी आलं त्याच्या, म्हणत होता कांदे खूप रडवत आहेत मम्मी, म्हणून बाहेर निघून गेला, आतमध्ये आलाच नाही नंतर. तर ते नंतर पुढचं काम मी करून घेतलं, कारण आपल्याला रडू येवो किंवा हसू येवो आपल्याला चुकणार नाही आहे ते. तर इकडे कोफ्तेही छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत, बघू शकता. म्हणजे फुल गॅसवर तळायचे नाहीत, अगोदर गॅस फुल ठेवायचा, तेल छान गरम झालं की कोफ्ते टाकायचे आहेत. नंतर गॅस थोडासा म्हणजे मध्यम करायचा आहे आणि आलट पलट करत हे कोफ्ते व्यवस्थित सेकून घ्यायचे आहेत, कारण फुल गॅसवर जर आपण तळलं तर काय होतं, वरी पूर्ण काळपट होतात, आतमध्ये कच्चे राहतात.
परफेक्ट बनणार नाही, त्यामध्ये थोडासा वेळ लागतो आपल्याला, पण काही हरकत नाही, एकदम परफेक्ट कोफ्ते बनलेले आहेत. आणि इकडं कांदाही मी परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये सुके मसाले टाकलेले आहे, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर, बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेला आहे. आणि या फोडणीमध्ये आपण खडे मसाले टाकू शकता, जसं तेजपत्ता, लवंग, विलायची, हे सगळं याचा फ्लेवर या भाजीमध्ये छान येतो. पण मी कुठलेही खडे मसाले या भाजीमध्ये घेतले आणि सगळे स्किप केलेले आहेत. जर आवडत असले तर जरूर ॲड करा. तर इकडे सुके मसाले टाकून मी थोडा वेळ परतून घेतला आणि जे दुधीचं पाणी आपण काढून ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आणि हे मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर यामध्ये मी टमॅटोची प्युरी टाकलेली आहे, परतून घेऊया. आणि इकडं कोफ्तेही मी जे दुसरा बॅच टाकलेला आहे त्याला पण मी परतून घेतलेला आहे. म्हणजे आलट पलट करत हे पण अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आणि एक कोफ्ता मी तुम्हाला इकडं तोडून दाखवत आहे, बघू शकता एकदम परफेक्ट हे कोफ्ते बनलेले आहेत आणि असेच खायला पण खूप छान लागतात. म्हणजे 2-3 कोफ्ते आम्ही असेच खाल्लेले होते, दिनेशला पण मी दिलेले होते. गरमागरम कोफ्ते खायला खूप छान लागतात. तर इकडं दुसरा बॅचही तळून तयार झालेला आहे आणि ग्रेव्हीचा मसालाही छान भाजलेला आहे आणि दूध पण आलेले. तर अगोदर मी इकडे संग संग दूधही गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे एकच काम आपण हातात घेऊन बसलं तर भरपूर वेळ जातो, त्यामध्ये संग संग दुसरी काम आपल्याला करायची आहे. इकडे मसाला छान भाजलेला आहे, आता टाकूया यामध्ये पाणी. तर अगोदर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं आणि नंतर मी खूप सारं पाणी टाकलेलं आहे. म्हणजे ग्रेव्ही थोडीशी आपल्याला सैल ठेवायची, एकदम थिक जर बनवलं तर कोफ्तेही थोडीशी ग्रेव्ही पिऊन घेतात आणि नंतर भाजी खूप थिक होते. म्हणून मी इकडं 1 ते 1.5 ग्लास पाणी अगोदर टाकलं. मला नंतर खूप कमी वाटत होतं हे पाणी, मग परत मी आणखीन एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं होतं. आणि घाईगडबडीत माझ्या हातावरून इथं मसाले डब्बा खाली पडलेला आहे आणि सगळे मसाले एकत्र झालेले आहे. सगळ्या वाट्या उलट्या पुलट्या झालेल्या होत्या त्यामध्ये, कारण वरूनच खाली पडलं ते एकदमच. आणि एक आहे ना सिंकाचा खूप त्रास, मला सिंका खूप येतात, त्यामुळेही ना ते थोडंसं हात लागलं आणि सगळा डब्बा खाली पडलेला आहे. तर असं हे काम माझं एक्स्ट्राचं झालेलं आहे. तर सगळे मसाले एका वेगळ्या ह्याच्यामध्ये भरून ठेवले आणि डब्बा मी क्लीन करायला घेतलेला आहे. म्हणजे ह्या निमित्तानं मसाला डब्बाही क्लीन झालेला आहे. तर इकडे ग्रेव्ही शिजत आहे तोपर्यंत मी भात बनवत ठेवते. तर तांदूळ काढून घेत आहे आणि यांचा फोन पण आलेला होता की थोड्या वेळात जायला निघतील, तर थोडीशी घाई पण मला लागलेली आहे. तिकडे 2 ग्लास मी तांदूळ घेतले, तांदूळ फटकून निवडून घेते आणि अगोदर मी भात बनवत ठेवते तिकडच्या बर्नरवर आणि इकडे भाजी बनत राहील. आणि भाकरी किंवा चपाती हे पण मला संग संग बनवायचे आहे. तसं तर दिनेशच्या पप्पांना चपाती खायला तितकी आवडत नाही, भाकर खूप आवडते ज्वारीची सगळ्यांना, तर मला सगळ्यांसाठी ज्वारीची भाकरच बनवूया. तर इकडं तांदूळ मी 2-3 पाण्यात धुवून घेतलेले आहेत, मीठ टाकलेलं आहे आणि भात बनत मी म्हणजे तिकडच्या बर्नरवर ठेवणार आहे. निवांत निवांत भात होत राहील. दूध पण गरम झालेलं आहे, तर दूध उचलून वरती ठेवलेलं आहे. ताजं दूध आल्यानंतर चहा प्यावा असा वाटतो, पण आता तितका वेळ नाही आहे, तर असू दे म्हणलं अगोदर भाजी जी स्वयंपाक आहे ते पूर्ण बनवून घेऊ. तर मीठ टाकायचं मी विसरलेले होते आणि नंतर मी मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. आपण कोफ्त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ इथं ग्रेव्हीमध्ये मी थोडंसं टाकलेलं आहे. छान मी मिक्स करून घेतलं. नंतर यामध्ये टाकलेले आहे ते कोफ्ते आणि एक कोफ्ता मी ठेवलेला आहे खाण्यासाठी, खूप आवडतात मला. आणि बाकीचे पूर्ण कोफ्ते मी ग्रेव्हीमध्ये टाकलेले, छान मिक्स करून घेतलं. वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरून.
एक चमचा कसुरी मेथी टाकलेली, फ्लेवर छान येतो आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. छान मिक्स करूया आणि जास्त आपल्याला ह्याला हलवायचं डुलवायचं नाही, नाहीतर हे तुटायला लागतात. तर इकडे बघू शकता एकदम छान अशी ही कोफ्त्याची भाजी बनलेली आहे. छान मिक्स करून थोडा वेळ मी कमी गॅसवरती ठेवलेला आहे, म्हणजे जास्त शिजवायचं नाही, नाहीतर खूप जास्त थिक होते ते आणि कोफ्ते पण तुटायला लागतात. तर जास्त वेळ मी शिजवलेलं नाही आहे, काढून ठेवलेलं आहे. भाजी बनलेली आहे. तर अगोदर मी चहा बनवून घेते आणि संग संग किचन काउंट मी क्लीन करून घेतलेला आहे. म्हणजे आता संग संगच भाकरी बनवणार आहे मी. कुकरलाही 2 शिट्या झालेल्या आहेत, भात बनलेला आहे. तर अगोदर चहा घेते. तर या सगळेजण मॉर्निंगचा चहा घ्यायला. तर तुम्हाला भाजी मी जवळून दाखवत आहे. खूप छान ही भाजी बनलेली आहे. दिसायला जितकी छान बनलेली आहे ना, खाण्यासाठी तितकीच ही टेस्टी बनलेली आहे. म्हणजे अशी दुधीची भाजी बनवली ना तर मुलं खायला नानव करतात, पण ही कोफ्त्याची भाजी जर बनवली अशा पद्धतीनं मुलं असो मोठे असो सगळे खूप आवडीनं जेवण करतील. तर इकडं भाजी भात हे सगळं बनलेलं आहे. चहा पण घेतला मी. आता अगोदर मी ज्वारीचं पीठ चाळून घेते. तर पिठाचे डबे मी तर खाली किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवलेले आहे दोन्हीही, म्हणजे गव्हाचंही आणि ज्वारीचंही. तर डब्बा काढून घेतलेला आहे. पीठ अगोदर मी चाळून घेतलं आणि तवा ठेवलेले गरम होण्यासाठी. तर तवा गरम होत आहे तोपर्यंत दिनेशला म्हणलं तू जेवण कर, कारण आता दिनेश पण गेला गॅरेजला की लवकर घरी येत नाही. तर जेवण मी पोटभर जीव घालूनच पाठवून देत असते, कारण ते तसेच उपाशी पोटी गेलं माझं लक्ष तिकडचं असतं, कामामध्ये माझं लक्षच लागत नाही. तर मला अगोदर तू जेवण करून जा. तसं तरी बाहेर गावी जाणार लवकर येणार नाही आहेत, तर मग तोपर्यंत दिनेश थांबेल तिथंच. तिकडे जेवायला वाढलेले गरम गरम भात भाजी जेवण करत आहे. तोपर्यंत मी करत आहे इकडे ज्वारीची भाकर, म्हणजे संग संग मला टिफिन पण भरायचा आहे आणि जे हे सामान लागत आहे येरझाऱ्या माझ्या सुरूच आहेत, घाईगडबड खूप आहे. जेव्हा कमी वेळात बनवायचं असतं ना धावपळ खूप होत असते आपली. तर इकडं टिफिन पण मी भरलेले आहे संग संग आणि भाकर पण बनलेलीच आहे. म्हणजे कोफ्त्याची भाजी, गरमागरम भात आणि भाकर हे सगळं मी टिफिन भरलेलं आहे. तोपर्यंत दिनेशचं जेवण इकडं चालू झालेलं आहे. तर दिनेशला भाकर काही खायची नव्हती, गरम गरम भात आणि कोफ्त्याची भाजी. भाजी ना भाकर असो किंवा भात असो किंवा चपाती असो सगळ्यासोबत खूप छान टेस्टी लागते. तर इकडं भाकर बनलेली आहे. अगोदर मी टिफिन भरलेला आहे आणि बाकीच्या भाकरी सगळ्याच बनवते. बाबांचंही आवरत आहे, म्हणजे आंघोळ करत आहे ते, तर संग संग त्यांनाही जेवायला वाटते. मग नंतर देवपूजा, परत बाकीची कामं आपली दिवसभराची, ते तर दिवसभर चालतच राहणार आहेत. आणि काल मी तांदूळ वगैरे काढून ठेवलेले होते आणि आज मला ते तांदूळ पण धुवायचे आहेत. तर थोडंसं लवकर मी किचनच्या कामापासून फ्री होते, म्हणजे मला दुसरी कामं करायला वेळ भेटेल. तर सगळ्या ज्वारीच्या भाकरी मी बनवून घेतलेल्या आहेत, बाबांचं आवरलेलं आहे. तर अगोदर बाबांना जेवायला वाढत आहे. तर गरमागरम भाजी आहे, भात आहे आणि ज्वारीची भाकर आहे आणि लिंबूचं लोणचं यावेळेस मार्केटून आणलेलं आहे. म्हणजे दिनेश बिदरला गेला होता कॅन्टीनला, तिथूनच लिंबूचं लोणचं घेऊन आलेले, भरणी घेऊन आलेले आहे. खूप छान आहे. <laughs> तर लोणचं पण इकडे बाबांना मी वाढत आहे, म्हणजे जवसाची चटणी किंवा लोणचं हे त्यांचा फेवरेट आहे.
तर हीच आहे आजची जेवण थाळी. तर या मग सगळेजण जेवण करायला. तर बाबा जेवण करत आहेत तोपर्यंत मी देवपूजा करून घेतलेली आहे. तर हीच आहे रोजची देवपूजा. आता तुळशीपूजन, उंबरापूजन करून येते आणि जी बाकीची कामं आहेत त्याला मी सुरुवात करते. तर असं ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कोफ्त्याची भाजी कशी वाटली ते पण नक्की सांगा. आणि पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बाय बाय, टेक केअर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.